महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. ऑनलाईन मागवलेल्या पिझ्झामध्ये चाकूचा तुटलेला तुकडा आढळला. या घटनेमुळे संबंधित कुटुंब आणि नागरिकांकडून संताप व्यक्त केला जातोय. भोसरी येथील इंद्रायणी नगरमध्ये शुक्रवारी रात्री हा प्रकार उघडकीस आलाय. इंद्रायणी नगरमध्ये राहणाऱ्या अरुण कापसे यांनी शुक्रवारी रात्री 596 रुपयांचा पिझ्झा ऑनलाईन मागवला. पिझ्झा मिळाल्यानंतर ते आपल्या कुटुंबासोबत पिझ्झाचा आस्वाद घेत होते. त्यावेळी त्यांना काहीतरी कठीण वस्तू दातात लागल्याचं जाणवलं. तो चाकूचा तुकडा असल्याचं दिसून आलं. या धक्कादायक घटनेनंतर अरुण कापसे यांनी तात्काळ पिझ्झा कंपनीच्या व्यवस्थापकांशी संपर्क साधला. मात्र सुरुवातीला त्यांना उडवाउडीची उत्तरे मिळाली. त्यानंतर व्यवस्थापक कापसे यांच्या घरी आला. पिझ्झामधील तुटलेला चाकूचा तुकडा पाहून व्यवस्थापकही अचंबित झाला. पिझ्झा कट करण्याच्या कटरचा तो तुकडा असल्याचं सांगण्यात आलं. त्यानंतर कापसे यांना पिझ्झाचे पैसे परत करण्यात आले. संबंधित घटनेमुळे नागरिकांमध्ये आरोग्याच्या दृष्टीनं चिंता निर्माण झाली आहे. चाकूचा तुकडा पिझ्झामध्ये आढळल्यानं ऑनलाईन पिझ्झा कंपनीच्या सेवेबद्दल आणि खाद्यपदार्थाच्या दर्जांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. या प्रकरणी कार्यवाहीसाठी अरुण कापसे यांनी पुणे जिल्हा अन्न प्रशासनाकडे तक्रार नोंदवण्याचा निर्णय घेतलाय. महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.